सुरुवात. हो बघ, पाहिलाच. इकडं बघा, सुरुवातीचा चिंबोरा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो आपण चिंबोऱ्यांनाच. तर चिंबोऱ्यांना आलोय, वेल झाली भरपूर. बघा, भरतीचा पाणी आता येवाला सुरुवात झाली. चला पटापट पगोल्या बांधते ना टाकायला सुरुवात करते, कारण जिताना पाणी गेलेलं आहे. बघा, चिंबोरा आता वरती निघायला सुरुवात होईल. चला तर मित्रांनो, घास पटापट आपल्याला बांधायला लागते, कारण पाणी बघा एकदम जवळ आलेलं आहे. आता चिंबोरा आहे ना तो बिलाच्या वरती येईल, पटापट टाकायला लागते ना आपल्याला. अशा सगळ्या बांधून घेतोय, मग टाकायला सुरुवात करते. मग बघा फक्त चिंबोऱ्यांचा काम कसं 25 होते आज. वेल एकदम कमी आहे आपल्याकडं, टाइम झाला आपल्याला जास्त, आणि पाणी सगळं भरतीचा आलेलं आहे. बघा, सगळं बिलाना पाणी जात चाललं. चला पटापट बांधते ना टाकायला जाते. तर मित्रांनो, तुम्हाला एक आगली वेगळी पद्धत दाखवते. पगोल्यानं आलो ना आपण, खन्नीला तर नाही आलो, पगोल्यानं. घास बघा कोंबरीचा, तर सुकवट टाकते पगोली का. इकडं बघा, इथं 2-3 बिला आहेत, चिंबोरा नक्कीच असणार, कारण आपण खन्नीला नाही आणली तार, नाही खणाला काय, त्याच्यामुळं पगोली बघा सुकवट टाकले. भरतीचा पाणी आला ना तरी चिंबोरा नक्कीच इथून येईल. तर मंडळी, सगळ्या आपल्या पगोल्या टाकून झाल्या. आता 10-15 मिनटं करू आराम आणि मग उपटाला जाऊ. चिंबोऱ्यांचा आज काम 25 करायचं आहे, कारण आज आणून झिटाना आपण, म्हणजे आपण जी मुलं असतात ना खारपोटीची, त्याच्या बाजूला सगळ्या पगोल्या टाकल्या, कारण भरती मोठी आहे. चला काम 50 होते का नाही फक्त बघा तुम्ही. तर मित्रांनो, 10-15 मिनटं थांबलो आपण, आता चाललो पगोल्या उपटाला. सुरुवात. हो पाहिलाच, इकडं बघा सुरुवातीचा चिंबोरा. हो बघ, आज काम कडकडीत होणार. कसला पीस आहे बघा. हो बघ, खरप्या आलाय, खरप्या जसा ढेंगे आहे मस्तपैकी. बघा नीला एकदम.
बारीक एकदम आहे, सोडून देते. बारीक आहे, देते सोडून जा. तर मित्रांनो बघा, पहिले उकटणीन बघा पाच सहा मस्त चिंबोरी भेटली, कडकडीत आहेत एकदम आणि बिग साईजचे, कारण भरतीचाच पाणी असं आहे ना, भरपूर आहे. आणि त्याच्यात बघा पाऊस उठलाय, पाऊस जाम उठलाय, त्याच्यामुळं आता पाऊस परल, चिंबोरी भेटतीन काय सांगू शकत नाही, पण तरी पण शेवटला तुम्हाला दाखवीन कधी भेटलीन ती. आता बघा पाच सहा आहेत, कसले आहेत कडकडीत. भरतीचा पाणी बघा, भरती मोठी आहे, चिंबोरी जाम भेटायला पाहिजे होती, पावसाने आता वाट लावेल नक्कीच. चला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघत राहा. ढगा बघा एकदम काले घोस झाले आणि पाणी पण भरपूर आलाय. हो बघा सुरुवात झाली पाण्याला आणि भरती पण बघा कसली आहे मोठी. चिंबोरी जाम भेटली असती, पण हे पाण्यामुळे आता आपल्याला काय भेटतीन अशी शक्यता नाही. बघा तिकडच्या साईडला सगळे आपल्या पगोल्या आहेत. पाणी आता पराला सुरुवात झाली. चला आता डायरेक्ट तुम्हाला दाखवते चिंबोरी भेटतान का नाही, डायरेक्ट शेवटलाच बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघा मित्रांनो, इथं आपण पगोली चिखलावर सुके टाकलेली, याच्यात बघूया भेटते काय. यो बघा, बोललो ना भेटला, कारण बिला होती. यो बघ कसला आला, भर पावसान आला, मस्त आहे. यो बघ पाऊस पडला तरी आला बघा. यो बघ मस्त आहे बघा, मीडियमचा. तर मित्रांनो जाम पाऊस पडला. यो बघा चौथा झाला. चिंबोरी बघा मस्त साईजची, 12-13 भेटली, मस्तपैकी आहेत बघा, बिग बिग कडकवून. तर चला आता पगोल्या घेते सोरून, घास सोरून घेते सगळं. घास सोरायला काही जास्त नाही मेहनत, पटापट, कारण एक गाठ सोराची आणि एक वरगाठ असते. आणि टेक्निक आपली बांधाची वेगळीच आहे. अशाच सगळ्या सोरून घेते. चला व्हिडिओ आवडले ना, आवडली असली तर लाईक शेअर कमेंट करा आणि नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय बाय.